हाय हॅलो नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळ सकाळची वेळ आहे आणि सकाळचे नाही म्हटलं तरी 7 तरी वाजलेले आहेतच आणि माझी सगळी तयारी म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी आता ओटा झाडत आहे. सकाळ सकाळचं आपलं अंगण स्वच्छ केलं म्हणजे कसं मनसुद्धा आपलं प्रसन्न राहतं आणि अशी झाडलोटची साफसफाईची कामं ही सकाळी सकाळीच केलेली बरी वाटतात आणि दिवसभर कसं मग असं स्वच्छ वाटलं म्हणजे मनसुद्धा प्रसन्न राहतं. तर माझं रोज उठलं की हे माझं डेलीचं रुटीनच आहे, झाडू वगैरे मारणे आणि बाहेर ओटा असल्यामुळे मला झाडू हा मारावाच लागतो. पण बघा ना, मी आता झाडू मारला आणि काही क्षणातच आहे ना असा पाऊस सुरू झाला. तर पाऊस पण खूप गरजेचा आहे, पाऊस पण पडायलाच हवा. तर पाऊस पडून झाल्यानंतर आहे ना बघा ना हे असं दृश्य दिसतंय, किती छान दिसतंय ना. तर रिमझिम असा पाऊस सुरू झालाय. तर काही वेळातच तो थांबला, तर काही जास्त वेळ तो काही पाऊस आलेला नाही आहे. मग त्याच्यानंतर कार्तिकला पण स्कूलला जायचं होतं, तो झोपलेला, तो काही उठलेला नव्हता. आणि मग त्याच्यासाठी मस्त अशी मेथीची भाजी बनवावी म्हटलं. तर म्हटलं मेथीची भाजी बनवते तर आमच्या पद्धतीनं मी मेथीची भाजी कशी बनवते, म्हणजे आमच्या जुन्नर खेड तालुक्यामध्ये ना अशा भाजी म्हणजे भाज्या कशा पद्धतीने बनवल्या जातात ते तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. तर काही नाही, मी तेल टाकलं, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं हिंग टाकून आहे ना तेलामध्ये परतून घेतलं आणि परतल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये आपली ही मेथी आहे ना चांगली स्वच्छ धुवून आहे ना मी कढईमध्ये टाकलेली आहे. आणि आता थोडीशी हलवायची आणि हलवल्यानंतर तिला झाकून ठेवायची आहे. आणि मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि मी आता आहे ना आपल्या मेथीची भाजी म्हटलं की त्याला आबडधोबडच शेंगदाण्याचा कूट लागतो. तर जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट मेथीच्या भाजीला नाही चांगला लागत, म्हणजे मेथीची भाजी एवढी चविष्ट होत नाही आहे. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगते की मेथीची भाजी बनवताना आहे ना आपल्याला तिला अजिबात कलत्याचा वापर करायचा नाही, कारण कलता जर वापरला आपण, कलत्याच्या भाजीनं जर भाजी आपण उलट पालट केली तर ती भाजी कडू होते. म्हणून कधीही छोटासा चमचा किंवा चमचा नाहीतर काहीही दुसरं घेऊ शकता तुम्ही. तर आता बघा मी खलबत्त्यामध्ये शेंगदाणे बारीक केलेत, कारण काय होतं मिक्सरला खूपच बारीक शेंगदाणे होतात. मग मी आहे ना असं खलबत्त्यामध्ये अबडधोबड शेंगदाणे वाटून घेते आणि मला असं खलबत्त्यामध्ये शेंगदाणे वाटायला वगैरे खूप आवडतं. मग आबडधोबड शेंगदाणे वाटले आणि मी भाजीमध्ये टाकले. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे आहे ना मेथीची भाजी बनवली जाते. सहसा पाणी नाही टाकलं तरी चालतं, पण थोडंसं मला वाटलं की भाजी जरा कच्ची आहे म्हणून आहे ना मग मी भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकलं. तर आता भाजी ज्यावेळेस पूर्णपणे आपली शिजते, आता माझी भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. तर आता आहे ना आपल्याला ह्या भाजीला आहे ना वरतून एक चमचाभर किंवा थोडंसं तेल टाकायचं आणि ही भाजी झाकून ठेवायची आणि गॅस बंद करून टाकायचा. अप्रतिम ही भाजी होती मेथीची भाजी. खरंच तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर आणि आमच्या कार्तिकला आहे ना खूप मेथीची भाजी आवडते, मेथीची भाजी आवडते, शेपूची भाजी आवडते, गवार आवडते, बटाटा आवडतो, वांग्याची भाजी आवडते, वांग्याची पातळ भाजीसुद्धा आवडते, शेवग्याची पातळ रस्सा भाजीसुद्धा आवडते. आणि आमच्या इकडे आहे ना अशा पातळ रस्सा भाज्या आहेत ना त्या खुरासणं घालून केल्या जातात. खुरासणं म्हणजेच आपलं काळं तिळ जे असतं ना ते घालून बनवल्या जातात. तर खूप छान अप्रतिम चव येते. तर ही पद्धत आहे ना ती फक्त या साईडलाच आहे, म्हणजे पुण्याच्या अलीकडे जो चाकण भोसरीच्या अलीकडचा जो भाग आहे मंचर नारायणगाव, तर तुम्ही जर इकडे कुठे आले असाल तर तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही इकडच्या भागातला असेल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. तर खरंच छान होतात. आणि ह्या भाज्या तर मग कार्तिकसाठी 2 चपात्या लाटल्या मी, कारण त्याला टिफिनला द्यायच्या होत्या. तर तो एक चपाती खातो सकाळी नाश्त्याला आणि एक चपाती टिफिनला जातो. तर बघा ही त्याची मस्ती असते जेवताना. तर हे अशी चपाती घ्यायची आणि त्याची नाटकं करत बसायची. तर मग तो स्कूलला गेला, त्याच्यानंतर त्याला शाळेत पाठवला. शाळेत पाठवल्यानंतर मग आज उपवास सोडायचा होता मला, मिस्टरांना म्हणजे. तर मग त्यांच्यासाठी आहे ना म्हटलं काहीतरी गोडधोड करावं. तर मी रात्रीच आहे ना गूळ आणि भोपळा खिसून शिजवून ठेवलेला. तर काय होतं असं गोडधोड असं उपवास सोडायला असलं म्हणजे छान वाटतं. तर मग म्हटलं आता चुलीवरती करूया, कारण चुलीवरचा स्वयंपाक खरंच अप्रतिम होतो आणि मला चुलीवरती स्वयंपाक करायलासुद्धा खूप आवडतो. तर इथं मी चूल पेटवून घेतली. तर आता काय होतं पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना चूल पटकन पेटत नाही आहे आणि पेटली तर लवकर विजत पण नाही आहे, असं पण होतं. आणि चूल पेटवायची म्हटलं ना की मग मी बाहेरच स्वयंपाक बनवते. तर छान असा भोपळघाऱ्या बनवायच्या म्हटल्यावर छान अशी बटाट्याची मी भाजी बनवली. तर ओवा टाकून ही भाजी मी बनवलेली आहे, काही फारसं काही जास्त टाकलेलं नाही. बटाट्याच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी करायच्या आहेत, काही जास्त बारीक फोडी करायच्या नाही आहेत. आणि तेल टाकलं आणि ही भाजी आहे ना जरा चटपटीत बनवायची, कारण आपले साहजिकच आहे आपल्याला घाऱ्यांबरोबर खायची आहे, म्हणजेच गोड पदार्थाबरोबर खायची आहे, त्यामुळे आपली भाजी जरा ठसकेबाज पाहिजेच. तर मी आहे ना ही भाजी थोडीशी ठसकेबाज आणि चमचमीत बनवलेली आहे. तर जास्त काही नाही, तेल कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे. ओवा हातावर थोडासा क्रश केला आणि त्याच्यामध्ये टाकला आहे. आणि लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जो काही आपला गरम मसाला असतो तो टाकला आहे.
तर ही बघा छान अशी बटाट्याची भाजी झालेली आहे आपली. तर ही भोपळघाऱ्यांसाठी भाजी बनवलेली आहे मी.
आणि बटाट्याच्या फोडी टाकून चांगलं परतू परतून घ्यायचं. जेवढं तुम्ही परतून ती भाजी तेलामध्ये परत चालणार तेवढी त्या भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यामुळे भाज्या जास्त करून तुम्ही परतत जा, परतल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता काल आषाढी एकादशी होती, मग आज काहीतरी उपवासाला गोडधोड करायचं होतं. मग त्यासाठी मी आज मस्त अशी चुलीवरती बटाट्याची भाजी बनवली, तुम्हाला तर दाखवलीच. आणि त्याच्यासोबत मी आज भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहे. तर मी रात्रीच भोपळा किसून गूळ टाकून शिजवून घेतलेला. तर म्हटलं उद्या सकाळी लवकर मला पटकन भोपळघाऱ्या जेणेकरून बनवता येतील. तर चला तुम्हाला पण दाखवते मी भोपळघाऱ्या कशा बनवते. तर मी काही तळून वगैरे बनवणार नाही, मी लाटूनच बनवणार आहे. आमच्या घरी लाटूनच आवडतात, जास्त तेलकट कुणी खात नाही आहे, त्याच्यामुळं मी लाटूनच बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी लाटून कशा बनवते ती. चला तर घाऱ्या बनवण्यासाठी आहे ना मी हे रात्रीच शिजवून घेतलेलं. तर मी आता त्याच्यामधले थोडंफार घेते, सगळं काही घेणार नाही आहे. तर ह्या घाऱ्या खूप छान अशा, म्हणजे जे काही भोपळा मी जो खिसून घेतलेला तो खूप छान असा शिजवून घेतलेला आहे. बघा मौसूद असा शिजलेला आहे, त्यामुळं घाऱ्या पण आपल्या खूप छान अशा मौसूद होतात. तर एवढं घेतलंय मी. आता याच्यामध्ये आपल्याला किती गव्हाचं पीठ बसतंय ते बघूया. तर आता ही एक वाटी मी गव्हाचं पीठ टाकते याच्यामध्ये. तर अजून एक वाटी पीठ लागेल. तर हे बघा, तर मी एवढंच टाकलं. आता हे बाजूला ठेवते आणि आता हे पहिल्यांदा पीठ मळून घेते. तर थोडंसं मीठ टाकते. तुम्हाला तर माहीतच आहे, कोणताही गोड पदार्थ बनवायचं म्हटलं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्या पदार्थाला आणखी जास्त चव येते. तर मग मी थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये. तर आता हे मळून घेते. आता बघूया आपल्याला किती लागतंय गव्हाचं पीठ, त्या अंदाजाने आपण. तर मी आता याच्यामध्ये पहिली फुल वाटी टाकलेली आणि त्याच्यानंतर थोडंसं टाकलं. आता बघूया.
तर आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे या पीठ मळण्यासाठी, नाहीतर काय होतं त्या म्हणजे ज्या घाऱ्या आहेत ना त्या पानचट लागतात. तर आपल्याला जेवढं जास्त आपण ते पिठामध्ये मळू ना तेवढ्या त्या घाऱ्या रुचकर अशा होतात. म्हणून आपल्याला पीठ आहे ना जेवढं बसेल तेवढं टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि आपण जसं चपाती लाटायला बनवतो तसंच आपल्याला ते बनवायचं आहे. आणि याला कसं चपाती आपल्याला फोल्ड करावी लागते, तेल लावावे लागते आणि मग लाटावी लागते, हे की नाही. तर याचं तसं नसतं, आपल्याला डायरेक्टली उंडा करायचा आणि सरळ लाटायचे आहे. त्याच्यामुळं पीठ जास्त घट्ट असलं तरी काय हरकत नाही आहे. आपल्याला आपलं म्हणजे लाटण्याचा दाब देऊन आपल्याला ती लाटता येते घारी. चला तर आता आपण आहे ना भोपळघारे आहेत ना त्या लाटून घेऊया. तर मी लाटूनच बनवणार आहे, कोणी तेल लावून थापूनसुद्धा बनवता येतात, तर लाटूनसुद्धा बनवता येतात आणि आपल्याला त्या तळूनसुद्धा घेता येतात. तर मी काय तळून घेणार नाही आहे. तर <clears throat> इथं आहे ना भोपळघारे आहेत ना मी म्हणजे लाटून घेणार आहे. तर ॲक्च्युली आहे ना थोड्याशा चिरटल्या भोपळघाऱ्या, पण छान झाल्या, चवीला अप्रतिम झाल्या, मस्त अशा झाल्या. आणि त्या वेगळं म्हणजे ह्या चुलीवरती बनवल्या ना त्याच्यामुळं खूप छान लागल्या, चवीला अप्रतिम लागल्या. चला.